राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये स्थान न मिळाल्यामुळं राज्याचे प्रश्न केंद्रामध्ये जाऊन सांगायचे आणि आपलं व्यथा मांडायची हे परंपरेने राजकारणामध्ये होत असतं. सुधीर मुनगंटीवार असेच एक नेते 1995 पासून ते सातत्याने निवडून आलेले आहेत. लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांचा पराभव झाला हा भाग वेगळा, ते जनतेमधून निवडून आलेले प्रतिनिधी. आणि मग असा प्रतिनिधी गेल्या डिसेंबरमध्ये नाकारला जातो मंत्री म्हणून आणि तुम्हाला मंत्रीपद मिळणार नाही असं काही मला सांगण्यात आलं नव्हतं असं सुधीर मुनगंटीवार यांनी सांगितलं होतं त्यावेळेला. आता प्रमोद महाजन यांचं एक वाक्य त्यांच्या मनामध्ये ठसलेलं आहे की पावलो पावली अनेक विरोध होईल, नकार मिळतील, तरी जो पुढे जातो तो खरा कार्यकर्ता. आणि त्याच पद्धतीने सुधीर मुनगंटीवार वागत आलेले आहे. आता सुधीर मुनगंटीवार ज्या वेळेला परवा Amitshah यांना भेटले आणि Amitshah अशाच नाराज कार्यकर्त्यांना का भेटत असतात त्याविषयी आपण थेटपणे चर्चा करणार आहोत, अगदी बिनधास्तपणे. आता एकनाथ खडसे यांना प्रवेश का मिळाला नाही, eknathshinde यांना मुख्यमंत्री का केलं गेलं होतं, त्याच्यानंतर विनोद तावडे यांना विधानसभा निवडणुकीमध्ये उमेदवारी नाकारल्यानंतर सुद्धा त्यांना राष्ट्रीय सरचिटणीस का केलं गेलं, पंकजा मुंडे यांचं काय झालं, असे अनेक विषय Amitshah यांच्या दरबारात जातात आणि ते त्यांच्या पद्धतीने सोडवू पाहतात. त्यावेळेला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं काय आणि Amitshah आणि त्यांचे संबंध नेमके कसे असं वारंवार विचारलं जातं. त्यासंबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. एक तटस्थ भूमिकेतून स्वतंत्र पत्रकारिता म्हणून आपण चर्चा करत असतो. आता बघा, सुधीर मुनगंटीवार ज्या वेळेला हिवाळी अधिवेशन झालं मागच्या वर्षी, त्यावेळेला ते तिथं काही दिवस उपस्थित नव्हते, कारण त्यांना मंत्रिपद देण्यात आलेलं नव्हतं. मग त्यावेळेला त्यांना पत्रकारांनी विचारलं ते अवतरल्यानंतर की तुम्ही का आला नाही, तर ते म्हणले मौनम सर्वथा साधन, म्हणजे काही बोलायचं नाही, हे संस्कार आहेत असं त्यांचं म्हणणं. आणि मग ते काही बोलले नाही. मग सातत्याने ते नंतर दरम्यानच्या काळामध्ये सरकारकडून काय चुकतंय, सरकारने काय केलं पाहिजे, अगदी एकनाथ खडसे ज्या पद्धतीने देवेंद्र फडणवीस यांच्यावर ज्या पद्धतीने तुटून पडतात, अगदी तेवढं जरी नाही तरी नाराजीचे अनेक सूर त्यांनी अधिवेशनामध्ये लावलेले असतात, हे आपण गेल्या काही काळामध्ये पाहिलेलं आहे. आता ते एक परवा ज्या वेळेला दिल्लीला गेले आणि त्याच्यानंतर अनेकांच्या भुवया उंचावल्या, त्यांनी अनेक मंत्र्यांच्या देखील भेटीगाठी घेतल्या, नड्डांची भेट घेतली, मोहोळांची भेट घेतली. Amitshah यांनी त्यांना 40 मिनिटे वेळ दिला हे लक्षात घ्या. आणि त्यांच्यावर चर्चा केलेली आहे. आता त्यांना नेमकं कोणतं पद मिळणार आहे की मंत्रीपद दिलं जाणार आहे याची चर्चा जोरामध्ये सुरू आहे. आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणजे मुख्यमंत्री पद, सिंहासन, आणि या सिंहासनाला कोण आव्हान देत आहे, ते आव्हान देणाऱ्या प्रत्येकाचा व्यवस्थित कार्यक्रम करायचा हे फडणवीसांचा न बोलता खाक्या आहे. जसं आता विनोद तावडे खूप तालेवारपणे पहिल्या मंत्रिमंडळामध्ये होते 2014-19 मध्ये, शिक्षण मंत्री वगैरे, उच्च वैद्य तंत्र शिक्षण, वैद्यकीय वगैरे, तर त्यांच्याबद्दल खूप तक्रारी आल्या वगैरे, असं ते काहीतरी झालं आणि मग त्यांना विधानसभेचं तिकीट नाकारलं गेलं. त्याच्यानंतर विनोद तावडे यांनी हाताची घडी तोंडावर बोट ठेवून ते सरळ दिल्ली गाठली आणि मग ते दिल्लीच्या राष्ट्रीय राजकारणामध्ये रमले. मग ते अनेक राज्याचे बिहार इकडं तिकडं प्रभारी राहिले आणि त्यांनी व्यवस्थितपणे आत्तापर्यंत काम केलेलं आहे. अधूनमधून ते येतात. आणि मग गेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये maharashtra मध्ये ते ज्या वेळेला आले त्यावेळेला काय झालं एका mumbai च्या नालासोपारा मतदारसंघामध्ये की पैसे वाटप जिथं चालू होतं तिथं विनोद तावडे कसे, मग ते एकदम उघडकीला आलं वगैरे ते सगळं झालं. मग आता विनोद तावडे यांना एक्सपोज करण्याचा कुणी प्रयत्न केला असा देखील प्रश्न विचारला गेला होता. हे सगळं आपोआप घडत असतं. आता दुसरे म्हणजे एकनाथ खडसे, जे आता भाजपमध्ये नाहीच आहेत आणि भाजपमध्ये त्यांना प्रवेश दिला जाणार नाहीच आहे, परंतु असं एक छायाचित्र मध्यंतरीच्या काळामध्ये प्रकाशित झालं होतं. ते नड्डांना भेटले, अमित शहांना भेटले, मग तो बुके, मग हे का झालं, यांना मध्यस्थी कोणी केली तर ते विनोद तावडे यांनी केली. आणि मग एकनाथ खडसे इकडे आल्यानंतर बोलायला लागले की मला आता केंद्रामध्ये माझ्यावर प्रेम आहे, स्नेह कायम आहे वगैरे असं ते बोलायला लागले. मग संकटमोचक गिरीश महाजन यांनी काय वक्तव्य केलं की ते अजिबात शक्य नाही, ते हवेत आहेत वगैरे वगैरे, ते असं झालेलं आहे. खडसे यांचा प्रवेश तो बारगाळ. मग आता पंकजा मुंडे मंत्री झाल्या, पण गेल्या 5-6 वर्षांमध्ये त्यांचं काय राजकीय विजनवास सहन करावा लागला त्यांना. मग आता रडायचं नाही, आता लढायचं आहे, मी शक्तीपीठ यात्रा, मग जनतेच्या मनातले मुख्यमंत्री वगैरे ते सगळं झालं. मग विधानसभेचा पराभव मग तो लागला, मग अनेक चाहत्यांनी त्यांच्या आत्महत्या सुद्धा केल्या. हे अतिशय त्यांनी पंकजा मुंडे यांनी अनुभवलं. आणि मग लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांना उमेदवारी मिळाली, ती कुणामुळे मिळाली तर ते केंद्रातल्या नेत्यांमुळे मिळाली असं म्हटलं जातं. Amit Shah, पंतप्रधान narendramodi यांनी पंकजा मुंडे यांना ती उमेदवारी दिली आणि त्या तिथं त्यांचा पराभव झाला. त्याच्यानंतर मग आता राजकीय पुनर्वसन करायचंच आहे, मग विधान परिषद देण्यात आली, मग त्या तिथं मंत्री झाल्या. हे मी यासाठी सांगतोय की सुधीर मुनगंटीवार हे नाराज आहेत आणि ते अर्थमंत्री होते, त्यांनी खूप त्यांची भाषा, त्यांचं प्रखर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची भूमिका, भारतीय जनता पार्टीची भूमिका ते अतिशय आक्रमकपणे मांडत असतात. आणि असा नेता maharashtra च्या मंत्रिमंडळामध्ये नाही म्हटल्यानंतर चर्चा तर होणारच, वेगवेगळे वाद प्रवाद होणार, उलट सुलट प्रतिक्रिया येणार. आणि मग त्या संबंधी आपण त्यांच्या विषयी जे काही बोललं जात आहे, म्हणजे amitshah आवर्जून अशा नेत्यांना भेटतात. आता मग ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर नाराज आहेत का? तर ते नाराज म्हणजे का नाराज? कारण की पुढे पंतप्रधान narendramodi यांचे वारसदार कोणाला तरी निवडावं लागणारच आहे. मग अशा परिस्थितीमध्ये देवेंद्र फडणवीस हे आपले स्पर्धक असू शकतात म्हणून amitshah त्यांना नाकारतात ते का, किंवा ह्या सगळ्या नाराज नेत्यांना एंटरटेन करत आहेत का? जसं आता बघा, eknathshinde यांनी बंड, उठाव, गद्दारी, खोकेबाजी वगैरे जे काय म्हणायचं ते म्हणा, ते सगळे केलं, लोटस ऑपरेशन झालं. त्यावेळेला फडणवीस ब्रिगेड, मोहित कंबोज वगैरे यांनी सगळे बाहुस पुरून अगदी हुडी घालून पैशाचे खोके इकडं तिकडं, विमानाची तरतूद, पंचतारांकित हॉटेल, सप्ततारांकित हॉटेल वगैरे ती सगळ्या सोयी केल्या, सगळं पाहिजे ते व्यवस्थितपणे पुरवलं. हे सगळे एवढे कष्ट घेतल्यानंतर मुख्यमंत्री आता मी पुन्हा येईन असं म्हटले होते देवेंद्र फडणवीस, पण तसं काही झालं नाही. ऐन वेळेला फोन आला की ते मुख्यमंत्री म्हणून आता eknathshinde शपथ घेतील आणि हे सांगावं लागलं कोणाला होतं, ते देवेंद्र फडणवीस यांना सांगावं लागलं. आणि मग ते सागर बंगल्यावर खाल्लेले पेढे वगैरे ते सगळे त्यांना ते कडू झाले होते त्यावेळेला, मग ते काय झालं नाही. आणि मग आज आता काय अवस्था आहे, आज नाईलाजाने इच्छेच्या विरुद्ध eknathshinde उपमुख्यमंत्री झालेले आहे, डेडिकेटेड कॉमन मॅन त्यांच्या भाषेत ते झालेले आहे. आणि हा तुम्ही कॉमन मॅनच आहात हे देवेंद्र फडणवीस त्यांचे सगळे पंख छाटलेले आहेत शिंदेचे. ठाण्यामध्ये राजकीय आव्हान केलेलं आहे, नगरविकास खात्याचे अधिकार काढून घेतलेले आहेत, म्हणजे घेतलेलेच अनेक टेंडर रद्द करून टाकलेले आहेत, चांगल्याच प्रकारे कोंडी करून टाकलेली एकनाथ शिंदे. मग एकनाथ शिंदेना आधार कोणाचा आहे सध्या तरी? तो amitshah यांचा आधार आहे. आणि amitshah का आधार देतात त्यांना? कारण देवेंद्र फडणवीस यांच्या डोक्यावर काहीतरी टांगती तलवार पाहिजे नेहमी आपली, तर त्याप्रमाणे ते करत असतात. अनेक गोष्टी येतात. आता सुधीर मुनगंटीवार हे नितीन गडकरींचे, आधी चंद्रशेखर बावनकुळे हे देखील नितीन गडकरींचे होते, पण मध्ये त्यांनी काय जुळून घेतलं फडणवीसांशी, मग ते त्यांना उमेदवारी मिळाली, ते निवडून आले विधान परिषद की, त्याच्यानंतर त्यांना महसूल मंत्रीपद दिलं गेलेलं आहे. आता हे सगळं झालेलं आहे, हे जुळवाजुळव ती सगळी करण्यात आलेली आहे. मग अंतस्थ राजकारण असो, शह असो, काटशह असो, कसं ते केलं जात आहे हे सुधीर मुनगंटीवार यांच्या रूपाने आपल्याला दिसतंय. आता चौथे जे आलेले आहेत बघा, राधाकृष्ण विखे पाटील मराठा आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष आहेत. शरद पवारांच्या विरुद्ध एक मराठा नेता पाहिजे भारतीय जनता पार्टीचा, भले तो परपक्षीय नेता असला तरी चालेल, मग राधाकृष्ण विखेच पाहिजे. मग राधाकृष्ण विखे देखील कसं त्यांचं अमित शहांवर जास्त प्रेम आहे. अधूनमधून ते आपले सुपुत्राला घेतात सुजय विखे यांना आणि दिल्ली गाठतात, कार्यक्रम करतात. काल 4-8 दिवसापूर्वी त्यांनी तो कार्यक्रम केलेला आहे. हे सगळं होत आहे, हे राजकारणामध्ये होत असतं. आणि भारतीय जनता पार्टीसारखा एक शिस्तीचा पक्ष, पार्टी विथ डिफरन्स वगैरे अशा पक्षामध्ये सुद्धा असं होत असतं. एवढं तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.